नमस्कार, मी संजय गुरव. एक गाव चिमणीचं या उपक्रमांतर्गत आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दधम ह्या गावी हा उपक्रम कसा राबवला हे आपणासमोर घेऊन येत आहोत. बुलढाणा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला असलेलं हे दधम नावाचं गाव, दुर्गम डोंगराळ भागात वसलेलं हे छोटंसं गाव. आणि या गावात आम्ही हे आहे संबोधी बुद्धविहार आणि या बुद्धविहाराच्या प्रांगणात, शांत सुंदर आकर्षक या प्रांगणात आम्ही येथील तोरणा बालपक्षी मित्र सभा, या लहान लहान मुलांनी ही बालपक्षी मित्र सभा उभारली असून याचे सूत्रधार आहेत येथील आमचे मित्र तुळशीराम भाऊ मानकर. आणि या ठिकाणी या मुलांचा, ज्या ज्या मुलांनी इथं सुंदर असं काम केलेलं आहे पक्षी संवर्धनाचं, अशा या मुलांचा जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सत्कार करण्यात आला. हे आहेत बालपक्षी मित्र, तोरणा बालपक्षी मित्र, आणि हे संपूर्ण उन्हाळाभर कार्य करीत असतात. या कार्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या सर्वांचा या ठिकाणी तुळशीराम भाऊ मानकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ह्या आहेत आमच्या नीताताई बोबडे, निसर्ग बहुउद्देशीय संस्थेच्या नीताताई बोबडे. हा एक गाव चिमणीचं हा उपक्रम सकल सामाजिक संस्थांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून राबविण्यात येत आहे.
तर 3, 4, 5 गावामध्ये झालं. घारोळ हा रस्ता घारोळलाच जातो. घारोळ गावामध्ये पण इतक्या चिमण्या पाहिल्या आम्ही. मग आमच्या जेव्हा घरटे लागले तर आणखी चिमण्यांच्या संख्येत वाढ झाली. माणसाचं घर सिमेंट कॉन्क्रीटचं झालं आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या घरामध्ये चिमणीला घर करणं सोपं नाही. पूर्वी आपले घर मातीचे होते. मातीच्या घरामध्ये छपराखाली चिमण्या घरटे करायचे, ते माती उकरून.
किंवा भिंतीमध्ये कुठे फट असली, खाच असली, छिद्र असलं, त्या चिमणी घरटं करते. परंतु एक गोष्ट सांगतो, एक चिमणी 5 अंडी घालू शकते. किती? 5. परंतु त्या भिंतीच्या फटीत किंवा त्या खाचीमध्ये पाहिजे तेवढी जागा नसते. त्याच्यामुळे चिमणी काय करते, 2 किंवा एकच अंड घालते, 2 किंवा एकच अंड घालते. त्याच्यामुळे चिमण्याची संख्या वाढत नाही. आपण काय केलं, कृत्रिम घरटे बनवले लाकडांची, मातीच्या भांड्यांची. यामध्ये चिमणी 4 किंवा 5च अंडी घालते, कारण की स्पेस भरपूर असतो, जागा भरपूर असते. कारण की अंड्यामधून पिल्लं बाहेर आली की 21 दिवस त्या घरट्यात राहतात आणि 21 दिवसात दिवसभरात कितीतरी कीटक चिमणा आणि चिमणी त्या पिल्ला. मानकर भाऊला मी विनंती करतो की त्यांनी मुख्याध्यापक शिक्षकांशी चर्चा करायची. मग आपण
अशा पद्धतीने हा उपक्रम सकल सामाजिक संघटनांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून राबविण्यात येत असून दधम या गावी हा उपक्रम तरुणाई foundation, चिवताई घरकुल योजना, सृष्टीमंगलम प्रतिष्ठान आणि तरुणाई foundation, निसर्ग बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून राबविण्यात आला. ह्या बघा, ह्या अशा आम्ही लाकडी प्लेट्स तयार केल्या.
माझे नाव सोहन संतोष गवई. आज पर्यावरण दिवसानिमित्त हे घरटे लावणार आहे.
Thank you.
माझे नाव अमर महेंद्र वानखडे. आज जागतिक पर्यावरण दिन आहे. त्यासाठी आमचे गृह सर हे खामगाव इथले ते त्याने घरटे आणलेले दधम या गावी. आमचा कार्यक्रम झाला सकाळी. आता मी हे घरटे गावात लावत आहोत. धन्यवाद.
बरं, हे घरटे या ठिकाणी लावण्यासाठी तुम्हाला कोण सहकार्य करत आहे?
तुळशीराम गवई वानकर.
अच्छा, एक
पुन्हा हे घरटे
लावण्यासाठी तुम्हाला मदत कोण करत आहे?
तुळशीराम मानकर मामा या आम्हाला सहकार्य करत आहे.
Thank you.
ह्या बघा, अशा घरांचं बांधकाम झाल्यानंतर त्यामध्ये काही छिद्र सुटून जातात. त्या छिद्रांवरती ह्या लाकडी प्लेट्स खिळ्याने ठोकून द्यायच्या असतात. ह्या अशा पद्धतीने, आणि याला काही जास्त खर्च येत नाही. हे बघा, तुम्ही या भिंतीवर आजूबाजूला बघा, ती छिद्र दिसत आहेत. बांधकाम करताना एका उंचीवर बांधकाम गेल्यानंतर, 7 फूट उंचीवर बांधकाम गेल्यानंतर तिथं बांबू टाकून, ज्याला आपण चैली म्हणतो, ती लावण्यासाठी त्यात बांबू टाकला जातो आणि ते काम झाल्यानंतर तो बांबू काढल्यानंतर ते छिद्र तसं राहून जाते बुजायचं. तर बुजवण्यापेक्षा त्या ठिकाणी अशा प्लेट्स जर आपण लावल्या, आता या भिंतीला प्लास्टर केलेलं नाही आहे, प्लास्टर केल्यानंतर आणखी सुंदर दिसतात त्या प्लेट्स लावल्यानंतर. जर अशा प्लेट्स एक 10, 15, 20 रुपयापर्यंत खर्च येतो, अशा प्लेट्स जर आपण लावून दिल्या तर जवळपास या गावामध्ये आम्ही 50पेक्षा जास्तही अशा प्लेट्स लावल्या. हे बघा, हे भिंतीला माझ्या पाठीमागच्या बाजूला बघा एक छिद्र दिसतं आहे. अशा छिद्रांवर ह्या प्लेट्स आपल्याला लावायच्या असतात. तुम्हाला जर असं राबवायचा असेल उपक्रम तर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. चिवताई घरकुल योजना आणि तोरणा बाल पक्षी मित्र आणि निसर्ग बहुउद्देशीय संस्था तरुणाई foundation यांच्या माध्यमातून फत्तेपूर घाट दधम गावातला लागूनच गटग्रामपंचायत आहे ह्या फत्तेपूर आणि दधम. तर या फत्तेपूर घाटामध्ये पाणीपात्रसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि ज्यासाठी तुळशीरामभाऊ मानकर हे आहेत. तुळशीरामभाऊ मानकर खूप मेहनत घेत आहेत आणि सतत पाठपुरावा करतात. दिवसभर या लहान मुलांना वेगवेगळ्या सूचना देऊन आमचे तुळशीराम भाऊ हा उपक्रम गावोगावी राबविण्यास मदत करीत आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूच.